पण आता आपण जिथे उभे आहोत त्याला Mega Kitchen म्हणतात. आधी आपल्याकडे जवळजवळ दहा मेस होते. तिथे सात वसाहती आहेत की ज्याच्यामध्ये ही सगळी माणसं राहतात. त्या सात वसाहतीमध्ये सात मेस सेपरेट. त्याच्यानंतर आपण जिथे जेवलो, स्वयंपाक वगैरे केला ती आठवी एक अंधशाळा, मूकबधीर शाळा, त्या विद्यार्थ्यांची एक मेस नववी आणि हँडिकॅप मुलांची, असे दहा मेस आहेत. त्यावेळेला म्हणजे एक मी साधारणतः दोन हजार बारा वगैरेची गोष्ट सांगतो की त्यावेळेला आपल्याला शंभर ते एकशे वीसपर्यंत गॅस सिलेंडर रोज लागला. आणि मग दोन हजार बारामध्ये एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा जी आर आला की एका रेशन कार्डावरती तुम्हाला सहा सिलेंडर मिळतील. लोकांचा विरोध झाला, मग ते बारा झाले. आता सध्या जिथे पाईपलाईन गॅस नाही तिथे एका रेशन कार्डावरती बारा सिलेंडर एका वर्षभरात मिळतात. आता याच्यामधली मेन कंडिशन जी आहे ती एका रेशन कार्डावर. तिथे आनंदवनमध्ये येणारा कोणतीही व्यक्ती स्वतःचा I D proof, ration card वगैरे आणायचा, त्याला फक्त घराच्या बाहेर काढलेलं तो विचारला. त्याच्यामुळे संपूर्ण आनंदवनाचं रेशन कार्ड येतं. विकास आमट्यांपासून ही सगळी माणसं, नंबर ऑफ युनिट्स आहे पण कार्ड आहे, त्याच्यामुळे तो नियम तिथे लागतो. बरेच प्रयत्न केलेत पण सरकारने सांगितलं आम्ही कोणत्याही एन जी ओला देणार नाही, काही नाही, जो नियम आहे तो नियम आहे. मग करायचं काय? मग सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये काल विकास भाऊने तुम्हाला एक तो फोटो दाखवला असेल की बायोगॅस निर्मिती त्यावेळेला त्यांनी केलेली आहे की ज्या प्रत्येक कॉलनीच्या बाहेर जे शौचालय किंवा याचं हे होतं ते सगळं पाणी, सगळी घाण एकत्र करून त्याच्यापासून बायोगॅस निर्मिती करणं आणि मग ते आता गॅस सिलेंडर मिळायला लागल्यामुळे ते बंद झाले होते, ते परत रिओपन करून सगळं व्यवस्थित केलं. कोळशांवरती स्वयंपाक झाला, त्याच्यानंतर लाकड लाकूड फाट्यावरती स्वयंपाक झाला. तर मग आपण किर्लोस्करांचं तंत्रज्ञान घेतलं आणि बायोगॅस निर्मिती केली आणि सोलरच्या याच्यावरती आपण स्वयंपाक करायला सुरुवात केली. मग त्यावेळेला बाकीच्या सात कॉलनीमधले मेस बंद करण्यात, म्हणून हे Mega Kitchen. आता साधारण दोन महिने झाले. या दोन महिन्यात संस्थेने एक नियम केला की जी काही फॅमिली आहे, म्हणजे कपल असेल, मुलं असतील, त्यांना रेशन सिस्टीमने धान्य सुरू केलं. हे रेशनचं धान्य म्हणजे बाहेरचं रेशन नाही, आपल्या इथे तयार होणारं सगळं धान्य, मग तेल, मीठ, जे जे काही लागतं, तिखट, हळद वगैरे, ते सगळं प्रत्येक व्यक्तीच्या याच्याप्रमाणे त्यांना ते द्यायला लागलं. मग आता जी सध्या वेळ बदललेली आहे, पहिल्यांदा साडेसात वाजता चालू व्हायचं, ते आता नऊ ते पाच केलेली आहे, बारा ते एक रेसेस वगैरे, की या सगळ्या कपल लोक जे आहेत, स्त्रिया वगैरे, ते आपल्या घरी स्वयंपाक करतात आणि मग कामावरती. मग आता इथे जेवढ्या लोकांचं जेवण जे बनतं, की जे सिनियर सिटीजन आहेत, कुस्ती आहेत, मग पुरुष आहेत, स्त्री आहेत, त्या लोकांचं वगैरे इथे जेवण बनतं. आणि मग इथे पहिल्यांदा सगळं हँडमेड पोळ्या वगैरे सगळं होतं, पण आता मशीन वगैरे आलेलं आहे आणि इथे या पद्धतीने चालू आहे. याच्यावरती फक्त पुरणपोळ्या होत नाही. इथे पोळा आणि होळीच्या दिवशी आपल्याकडे पुरणपोळीचा प्रकार, की कोकणातल्या मुंबई पुण्यासारखे सुकं पुरण नसतं, हे तुपात तळलेलं. आणि मग इथे पुरण तयार करून ते सात ते आठ क्विंटल त्यावेळेला तयार करायचं. मग प्रत्येक फॅमिलीला ते द्यायचं. देण्यामध्ये कंजूसपणा नाही करायचा, पाहिजे तेवढं घ्या तुम्ही. तो एक ऑप्शन असायचा, तुम्हाला जेवढं घ्यायचं आहे तेवढं घ्या, फक्त वेस्ट करू नका, या पद्धतीने देण्यात येतं. त्याच्यानंतर पुरणपोळीच्या दिवशी मग इथे मध्ये मध्ये आधेमध्ये भजे वगैरे सगळं होतं, नाही होत अशातला प्रश्न, तीन साडेतीन क्विंटल भजे वगैरे अशा पद्धतीने इथे सगळं होतं. आणि मग ते सगळं करत असताना आता आपण इथे आता इथे जेवढ्या मुली काम करतायत त्या क्युअर लेप्रसी पेशंट आहेत, मोठे आहेत जनरली, आणि ते इथे सगळेजण कामं करतात. इथे तयार करतात आणि इथून तयार झालेलं जेवण प्रत्येक कॉलनीमध्ये जे जुने पेशंट आहेत मग तिथे पोहोचवतात. सगळं छोटं वाला आहे, ज्याच्यामध्ये लसूण आणि आलं वगैरे पेस्ट लागते ती तयार करण्यात येते.
पोकळी पोकळी.
आमच्या शाळेत असे असतात ना, मशीनच्या म्हणजे ते असतात मशीन. खाली तो बर्नर चालू आहे गॅसवर.
काय व्यवस्थित ठेवतात. त्यामध्ये किती मिनिटं टाकतो म्हणजे.
की साधनाताईंनी पुढाकार घेऊन तिथे या सर्व लोकांचे, स्त्रिया आणि पुरुष, यांचे पुनर्विवाह करून दिले. हो, शेवटी नैसर्गिक गरजा आहेत, प्रत्येकाला आहे. तर त्याच्यामुळे पण बाबा मेडिकल बॅकग्राऊंडचे नव्हते, त्याच्यामुळे नेक्स्ट जनरेशन कसं होणार याचा त्यांना हे नव्हतं. मग ज्यावेळेला लग्न, बरं इथे लग्न ठरवण्याची पद्धत पण छान आहे. काहींच्या मनात एखादी स्त्री किंवा एखादा पुरुष भरले की नाही आता हे दोघं मॅच आहे, तर बोलवतात, तुला हिच्याशी लग्न करायचं आहे, तुला याच्याशी लग्न करायचं आहे. काय ऑप्शनच नसतो ना, बाहेरनं स्थळं येणार नाही. शेवटी एक सहवासाची गरज असते. आणि मग अशा पद्धतीने मग असं लग्न ठरलं की आता याच्याबरोबर लग्न करायचं, मग चंद्रपूरच्या हॉस्पिटलमध्ये जायचं, पुरुषांची नसाबंदी करून टाकायची, कारण नेक्स्ट जनरेशन कसं येणार माहीत नाही आहे. मग भाऊ ॲज अ डॉक्टर म्हणून ज्यावेळेला आले आणि भारती वहिनी पण त्यांच्या तिथंच नंतर आले, तर भारती वहिनीने एक मोठा निर्णय घेतला की मातृत्व हा स्त्रीचा एक नैसर्गिक अधिकार आहे, तो डावलायचा नाही.
हम्म.
म्हणून मग एका मुलाच्या नंतर ऑपरेशन करून घ्यायचं. जी सेकंड जनरेशन आली ती पूर्ण हेल्दी निघाली, त्याच्यामध्ये कोणतेही रोग नव्हते. हजारात एखादी केस असेल, आंधळा असेल, हँडिकॅप असेल वगैरे असेल, पण हे नगण्य आहे. त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने झालं. मग आता ज्यांचे लाईफ पार्टनर एक्सपायर्ड झालेले आहेत, मग स्त्री आहे पुरुष आहे, ते इथे येऊन जेवतात, बाकीचे घरी स्वयंपाक करतात, ते इथे. मग शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी आहेत ते देखील इथे येऊन जेवतात.
हम्म.
अशा पद्धतीने हे आहे. एखादा मोठा गणपतीचा वगैरे हे कार्यक्रम होता की शेवटच्या आदल्या दिवशी, म्हणजे विसर्जनाच्या आदल्या दिवशी, मग संपूर्ण आनंदवनाला जेवायला इथे बोलवायचं. मग सगळेजण एका समतेत बसून सगळे सगळे इथे जेवायला.
हा, तो फक्त म्हणजे एक माणूस एकत्र आहो. साधारणतः दोन हजार बारामध्ये याला सव्वा करोड खर्च आला. ते आपण घेतलं इथे. या बायोगॅसमध्ये आपल्याला आठ टन शेण लागतं. आपली डेअरी आहे, त्याच्यामुळे शेणासाठी काही कमतरता नाही. त्याच्यानंतर शिल्लक राहिलेलं अन्न, त्याच्यानंतर इथला सगळा कचरा, कचरा म्हणजे हिरवा ते, त्याच्यानंतर इथे आठवडी बाजार असतो रविवारी आणि बुधवारी, तर शेतकरी लोक येतात, जो भाजीचा अनावश्यक भाग आहे तो कापून टाकतात, तो सगळा इथे गोळा केला जातो मग आणि इथे आणला जातो. याच्या खालती हा जो मधला जे गॅप आहे त्याच्या खालती एक मोठा मिक्सर आहे, ते सगळं डायल्यूट केलं जातं. त्याच्यानंतर इथे शेण टाकलं जातं. त्याची जी पाण्याच्या याच्यामुळे निर्माण झालेली जी स्लरी आहे ती आपण इकडल्या बाजूला ही जी टाकी दिसते ना, या टाकीमध्ये सोडण्यात येते.
बांबू असं वाटत नाही बंद. सगळं बंद आहे.
ही सिमेंटची जी टाकी आहे हा प्रायमरी डिझास्टर हे आहे, डायजेस्ट करणारा. मग तीन ते चार तासामध्ये तिथे गॅस तयार होतो, तो त्या टाकीमध्ये जातो. ती टाकी जवळजवळ ऐंशी ते नव्वद फूट गॅस भरला गेला की ते टाकी वरती येते आणि मग तिथून याच्या या या आतमध्ये ही जी खोली आहे एक मोठा बलून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तो गॅस स्टोअर केला जातो. तो गॅस तिथे त्याची कॅपॅसिटी साधारणतः दीडशे किलो आहे. आपल्याला शंभर एक किलो लागतो, जसा लागतो तसा आपण हे करत राहतो. आणि त्याच्यानंतर ही जी वेस्टेज स्लरी जी राहते, गॅस होऊन झालेली तयार झालेली वगैरे, तिथे आपण इथे इथे तीन शोषखड्डे केलेले आहेत, त्या शोषखड्ड्यांमध्ये आपण सोडतो. मग पाणी सगळं झिरपलं की जे उरतं ते सेंद्रिय खत. आपल्या इथे सेंद्रिय खताचा एक वेगळा प्रोजेक्ट आहे. सगळे सेंद्रिय खतं, जीवामृत वगैरे आपणच तयार करतो. त्याच्यावरती फळभाज्या, त्याच्यानंतर पालेभाज्या आणि फळं त्याची निर्मिती केल्या जाते आणि आनंदवनला दिल्या जातात. पण आनंदवनला बाहेरनं पण आणावं लागतं आणि इथे माणसं जास्त असतात म्हणून. तर अशा पद्धतीने इथलं हे सगळं काम चालतं.
सेल केले जाते. फळं सेल केली जातात, बाहेर विकले जातात.
हां, नाही नाही, येऊन तुम्ही घेऊन विकत जाऊ शकता, पण इथे माकडांचा प्रचंड उपद्रव आहे. या.
तुमचं काय नाव?
माझं नाव कलावती आहे.
किती वर्ष आहात इथे?
वीस वर्ष झाले मला.
वीस वर्ष. आणि तुमचं लग्न झालं?
हो.
मुलाचं काय नाव ठेवलं?
हरिचंद्र.
आणि त्याला काही पुढे काही नाही आहे त्याला?
नाही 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 नाही.
त्याला तुमच्यासारखा काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही.
आणि इथं कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटते.
सुरक्षित? तुम्ही काय करता इथे?
इथे हे झाडझूड करतो आठ चक्की.
झाडझीड करतात.
हो.
निवडणं वगैरे पण करता तुम्ही?
हो हो, निवडाच राहिला तर निवडतोय काही.
अच्छा अच्छा, धन्यवाद.
हो.
सगळ्याला नमस्कार.
नमस्कार नमस्कार.